प्राणीसेवा आणि शिवणकाम रोजचे रुटीन. हरतालिकेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आलो आहोत कुर्ला कुर्ला स्टेशन वेस्टला. तुम्हाला जसं की मी मोठा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तर तर त्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्ही बघा. आपण घेणार आहोत गणपती बाप्पाच्या पूजेचं सामान, जे स्वस्त आणि होलसेल भावामध्ये आपल्याला भेटतं. तर अशा भरपूर ज्या गणपती बाप्पासाठी लागणाऱ्या भरपूर वस्तू आहेत पूजेसा पूजेचं सामग्री, तर ते आपल्याला हे सगळं हे भेट दिसत आहे. हे आपल्याला अर्ध्या भावात इथं भेटतं आणि काही काहीमध्ये दहा वीस रुपये पण कमी होत दहा वीस रुपये पण कमी होतात. म्हणजे समजा एखादी वस्तू जर तीसची असेल तर तुम्हाला ती वीसमध्ये पण भेटू शकते, किंवा एखादी वस्तू पन्नासची असेल तर ती तुम्हाला पंचवीसमध्ये पण भेटू शकते. तर एक बार तिकडे जा आणि तुम्ही नक्की हे सर्व काही घ्या. तर माझा मोठा व्हिडिओ आहे, तर तुम्ही त्रिकोणला टच करून नक्कीच तो व्हिडिओ पूर्ण एक पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही तिथे माहिती पडेल. आणि मीही तुम्हाला माहिती देणारच आहे मी काय काय वस्तू इकडून घेतल्या आहेत. तर गणपती बाप्पाचं आगमन तर होणारच आहे, तर नक्की तिकडे जा आणि घ्या. तुम्हाला स्वस्त दरामध्ये भेटणार आहे, तुम्हाला जास्त खर्च लागणार नाही. तर इथं छान छान शोचं सामान दिसतंय तुम्हाला, जे गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी वापरले जातात. आणि हे माळ जी बघताय ना तुम्ही, इकडं आपल्याला साठ रुपयाला भेटते, ती मला तिथे तीस रुपयाला भेटले. आणि हे गुगल आहे, हे तीसला पॅकेट आहे, तिथं मला वीसला भेटलं. ह्याच्यामध्ये फक्त दहा रुपयेच कमी झाले, पण बाकीच्यामध्ये तसं नाही आहे. तिथं प पन्नासची वस्तू प पंचवीसला पण भेटते. आणि इथं बघा मी प्राईज लावलेले आहेत, प्राईज दिसतात तुम्हाला, त्या मला अर्ध्या किमतीत भेटलेल्या आहे. आणि चंदनची अगरबत्ती आहे ही पण, ह्या अगरबत्तीमध्ये पण मला खूप सवलत मिळाली आहे. म्हणजे ही अगरबत्ती मला भेटली आहे पंचवीसला, जी शंभर ग्राम आहे पूर्ण. आणि हे धूप, हे बघितलं कापूर, कापूर एकशे पंचेचाळीस रुपयाच्या वर किंमत आहे. तिकडे जा, तुम्हाला कमसे कम ते साठ सत्तरमध्ये तुम्हाला हे कापूर भेटणार आहे. <clears throat> खूप स्वस्त आहे. आणि आणि हे बघा, हे धूप आहे, हे खूप चांगलं धूप आहे, घ्या जावा एक बार घ्या मस्त.
आणि तुम्हाला तर माहीतच आहे मी शिलाई काम करते, तर मी काही पडदे शिवले होते आणि पडदे शिवून झाल्यावर काही मला थैल्या शिवायच्या होत्या. थैल्या खूपच कमी होत्या घरात आणि मी इकडं थैली शिवत आहे, पाहू शकताय आपण. <clears throat> जसं की तुम्हाला माहिती आहे मी प्राणी सेवा पण करते, तर मी पुढे आपलं प्राणी सेवा पण मी चालू ठेवलेली आहे आणि आपलं शिवणकाम पण चालू आहे.
तर माझी कामं असे चालू असतात, त्याच्यामुळे मला जास्त व्हिडिओ टाकायला भेटत नाही. तरी मी प्रयत्न करते आणि तुम्हाला जास्तीत जास्त मी आता शिलाई काम वगैरे दाखवणार आहे आणि माझे मोटिवेशनल व्हिडिओ पण असणार आहे. तर इथं माझी थैली शिवून झालेली आहे, पाहू शकता. इथं मी ह्या पद्धतीने थैली शिवलेली आहे आणि पडदे वगैरे शिवलेले आहेत, ते काय मी तुम्हाला दाखवले नाही आहे याच्यामध्ये. आणि आपले प्राणी सेवा तर मी हमेशा करत असते. तर तुम्ही चॅनलला नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया.